तुला आता सांगतोय, जरा हिशोबात राहायचा.
अहो पण मी सांगते ती तरी ऐकून घे तुम्ही.
अरे काय तुझं ऐकून घ्यायचं? घरामध्ये मी जी सांगतोय ना तिचं ऐकायचं, बाकीच्या उचापत्या करायच्या नाही.
हा बोल ना गाई. काय भांडण? आणि तुला कोण म्हणाल? नाही गाई, रात्री माझं डोकं दुखत होतं म्हणून तुला तसा आवाज आला असेल. नाही ग, आम्ही कधीच भांडणं करत नाही. ते मला खूप सुखात ठेवतात ग. नको काळजी करूस. बर चालतंय, ठेवू का ग मग? मला लय काम आहे. हा.
काय भानगड आहे ग? तू तुझ्या आईला का खोटं बोलली? आपली जी रात्री भांडणं झाली ती तू आता सांगू शकत होतीस ना, तू का सांगितली नाहीस?
अहो, नवरा बायकोची भांडणं ही नेहमीच चालू असतात. आणि ते काय हो, आज ना उद्या चांगले होतीलच.